खर.
आता सुधारले पण बायका.
म्हैस, आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चावेना. अरे बाळा, माझं एक काम करशील? रेडकू, हो, सांग ना.
बुरशी करायला
ही कडब्याची पेंडी तेवढी नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
मामाच्या घरी अजून ती काठी.
दे मला पेंडी बांधून एक रिकामं पोतं सुद्धा दे. आता कापून घेऊन येतो.
ते कोण आहे ते मागं?
रेडकू, बैल काका, मला नदीपलीकडच्या कडबाकुट्टीवर जायचं आजीसाठी कडबा कापून घ्यायला, पण मी नदीपलीकडच्या पाण्यातून जाऊ शकेन का?
काय म्हणाले?
नदी नदीत पाणी जास्त दिसतंय, भीती वाटतंय. बैल काका,
सासूबाईचा
अरे काळजी नको करू, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. खारुताई, अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. रेडकू, खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय. मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. खारुताई, मुळीच नाही. काल आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे वा जाताना वाहून गेली. असं असा वेडेपणा करू नकोस. म्हैस, का रे, काय काय झाले? परत का आलास? कुट्टी बंद होती का? रेडकू, नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नव्हतो. नदीपली नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलं असं. म्हैस, अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून. त्याच्या पोटा पोटासुद्धा पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तू तो म्हणाला होता.
राधा मेहंदी म्हणली होती का? काय राधा? काय चमकी चमकी आली तिने काढली त्यानं.
रेडकू,
नाही, हे कोणी
अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली.
आई ते आपण पाहिलं ते गोपाल दादा. कोण आहेत का? कोण अहो, ते आज मावशी ढोकळ्याची
मग मी घाबरलो आणि परत आलो. छोटी मग म्हैस, नीट विचार कर. बैलकाका किती उंच आहेत अन खारुताई किती बुटकी आणि छोटी. मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठास अन उंच आहेस किती नाही आहेस किती की नाही? मग तुला आत्ता घाबरायचं का काय काय कारण? रेडकू, खरंच की आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. Thank you.